माझं नाव मोहन वामनराव कांबळे. मी मागासवर्गीय वंचित संघातर्फे या मागण्या घेऊन बसलो. पूर्वीच्या मागण्या होत्या जाती न्याय जनगणना, अ ब क वर्गीकरण आणि RTची स्थापना व्हावी. त्या मागण्या घेऊन पहिल्यांदा बसलो 18 जानेवारी ते 23 फेब्रुवारी, 9 फेब्रुवारीपर्यंत. त्याच्यामध्ये सरकारने एक मागणी आमची मंजूर केली. RTची स्थापना घोषणा केली त्यांनी 27 फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवारांनी, आणि पण त्याची अंमलबजावणी नाही झाली म्हणून परत आता मला बसावं लागलं. जनगणना बाकी लोकांची झाली, आमची नाही झाली. जातीने जनगणना जी आहे OBCपासून सगळ्या लोकांची व्हायला पाहिजे, त्याच्यावरती आमचं आरक्षण निर्भर आहे. जर जनगणना झाली तरच आम्हाला राजकीय आरक्षण, नोकरीचं आरक्षण मिळेल, म्हणून आम्ही ती जनगणनेचं लावून धरलं. नंबर 2, जी अबकडं जे आमच्या जातीच्या प्रवर्गाप्रमाणे जे मिळायला पाहिजे, मिळतच नाही, आत्तापर्यंत मिळालंच नाही. 70 वर्षे झालं देशाला स्वतंत्र होऊन आम्हाला ते मिळत नाही. मग आम्हाला जर मिळत नाही ते जातं आहे कुठं, ते नेमकं खातं आहे कोण? आमच्या कुठल्याच समाजाला एक पण नाही. त्यांच्या कागदोपत्री जी लेखी दिलेलं आहे त्याच्यामध्ये नाव वेगळं असतं आहे आणि जात वेगळी असते. असे आम्हाला बरेच काही गोष्टी आढळून आल्या, म्हणून आम्हाला हे आता परत परत उपोषण करावं लागलं. गेले 4 महिने आम्ही सगळ्या तळागाळातल्या समाज, सगळ्याच वंचित जाती, 59 जाती आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या जातींमध्ये मी स्वतः स्वतः जातो. त्यांचे काय हालाबद आहेत, त्यांचे काय अडचणी आहेत, त्यांच्या शैक्षणिक अडचणी आहेत, नोकरीच्या आहेत किंवा सगळ्याच त्यांच्या उदरनिर्वाहाच्या अडचणी आहेत, त्याच्यावरती लक्ष देऊन मग परत मला आता हे कालपासून उपोषण म्हणजे 2 तारखे 24 तारखेपासून उपोषणाला बसावं लागलं. तसं त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना समाज कल्याणला पत्र दिलं, त्याचं काही उत्तर नाही दिलं. म्हणून आम्ही आता हे सक्रिय होऊन पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या वंचित जाती आहेत त्या जातींमध्ये जाऊन आम्ही हे सगळा मॅसेज सगळ्यांना देणार आहे. शासनाने जर आमचे प्रश्न सोडवले तर मग शासनाला आम्ही आशीर्वाद नक्कीच देऊ, नाही सोडवले तर मग आम्ही ठरवू, येणारी वेळच ठरवेल काय आहे.
घोषणा झाली होती, यंदा कधीपर्यंत तुमचं आंदोलन होणार आहे, काय नेमकं अडलं तुमचं?
घोषणा त्यांनी 27 फेब्रुवारीला केली, लवकरात लवकर. आचारसंहिता लागली लोकसभेची, ठीक आहे. आता आचारसंहिता होते तर त्याच्यावर निर्णय कोण घेतच नाही. मंत्री आहेत सगळे, मग आपण आमच्या मागणीकडे किंवा आमच्या ज्या घोषणा केल्या त्याची पाठपुरावा होतच नाही,
अंमलबजावणी होत नाही.
असं आहे.
लेखी.
पाहिजे.
ठीक आहे, लेखी झाली, आम्हाला टाईम पिरियड द्या, 6 महिन्याने होणार, वर्षाने होणार आहे.
लेखी जरी दिले तरी वेळ द्या की एवढ्याच वेळेत झालं पाहिजे. प्रत्येक वेळेला आम्ही प्रपंचिकच आहोत ना शेवटी.
खोटं आश्वासन देतात प्रत्येक वेळाला आणि आम्ही त्या आश्वासनच्या हिसाबावर ते थंड राहतो, परत ते विसरून गेल्यासारखं परत त्यांचं ते काम जे आहे ते सुरू करतात.
आणि समाजानं सामाजिक कार्यकर्ते
आणि आम्हाला न्याय मिळतच नाही आहे.
सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमच्या विश्वास टाकलेला आहे. तुम्हाला आमचा सपोर्ट आहे, आम्ही तुमच्याबरोबर येऊ शकतो, म्हणून आम्हाला ते करावंच लागणार ना. समाजाचं आम्ही कितपर्यंत ऐकत राहायचं? युगानुयुग जात चालली ना, अनेक सरकार बदलत चालली. त्यामुळे ह्या गोष्टीला आता निर्णय झाल्याशिवाय, लेखी तारीख, टाईम, वेळ दिल्याशिवाय आम्ही आमच्या निर्णयावर ठाम असणार आहे. आम्ही मागं हटणार नाही आता, कारण आता सरकार नवीन नवीन योजना धारण नियोजन करायला लागले, पण आमच्या समाजासाठी जे काय मागणी आहे ते त्याचे होकार देतात, पण अंमलबजावणी नसल्यामुळं ते आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. ती झाल्याशिवाय, आम्ही मंजूर झाल्याशिवाय, टायमिंग दिल्याशिवाय आम्ही आता इथून हलणार नाही.
आमचं उपोषण बंद करणार नाही. शेवटी आम्हाला आमरण उपोषण जरी करावं लागलं तरी पण आम्ही केल्याशिवाय ते मागं हटणार नव्हतं.
Thank you.